ह्या दाम्यानं काय केलं, शाहू महाराज त्याला दाम्या म्हणायचे, मी नाही, शाहू महाराज म्हणायचे. तर ह्या दाम्यानं काय केलं की ह्या बापटाकडचे बॉम्ब घेतले आणि 1908 मध्ये शाहू महाराजांच्या कन्या राधाबाई उर्फ अक्कासाहेब महाराज, ज्यांच्या नावानं राधानगरी हे गाव वसलंय, त्यांचं लग्न होतं. या जुन्या राजवाडा, आता ज्याला आपण जुना राजवाडा म्हणतो, त्या जुन्या राजवाड्याच्या प्रांगणात ते लग्न होणार होतं. तर ह्यांनी तिकडून 2 बॉम्ब फिरकीच्या तांब्यातले मागवले. आपण खूप काय मोठी क्रांती करायची गरज नाही, आपण फक्त मला एवढंच वाटतं की आपण व्यक्त झालं पाहिजे. बाबासाहेबांसारख्या महामानवाला सुद्धा वाटलं की आपण ब्रिटिशांच्या इलाक्यात राहिलं नसलं पाहिजे, आपण kolhapur च्या छत्रपतींचं प्रजाजन झालं पाहिजे. शिवाजी म्हटल्यानंतर शिवछत्रपतींचा अपमान होतोय असं आपल्याच तरुणांना सांगून त्यांची माती भडकवायचं चाललंय. शककर्ते युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, rajshree shau maharaj आणि चवदार तळ्याचं सत्याग्रह केल्यानंतर आणि मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर रायगड किल्ल्यावर जाऊन ज्यांनी शिवाजी महाराजांना अभिवादन केले ते भारतरत्न dr.babasaheb Ambedkar. या सगळ्या महामानवांना मी मानाचा जोहार करतो. राहत इंदोरींची एक कविता म्हणा, शायरी म्हणा, ती वारंवार मला आठवत असते. आम्ही विचारांचा मुकाबला विचारानंच करणारे आहोत. जे आमच्यातला भगतसिंग मेलाय असं कोणी समजू नये, तो जिवंत आहे. पण भगतसिंग कधी बाहेर काढायचा याची सदसद विवेक बुद्धी सुद्धा आमच्याकडे जागृत आहे. खर तर kolhapur मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जागा पाहिजे होती. का? तर त्यांना kolhapur चं प्रजाजन व्हायचं होतं. आणि मग त्यांनी राजाराम महाराज, जे शाहू महाराजांचे पुत्र आहेत, त्यांच्याकडे जागेची मागणी केली आणि ती दिली. बाबासाहेब आंबेडकरांसारख्या त्यावेळेला ते भारतीय स्तरावरचं नेतृत्व करत होते, म्हणजे भारताचं नेतृत्व करत होते. अशा व्यक्तीला आपल्या kolhapur चं प्रजाजन व्हावं, छत्रपतींचं प्रजाजन व्हावं असं वाटत होतं. कारण खऱ्या अर्थानं ही भूमी ही शाहू महाराजांनी अत्यंत हाल, कष्ट, त्याग सोसून ही समताभूमी केलेली होती. आणि म्हणून बाबासाहेबांसारख्या महामानवाला सुद्धा वाटलं की आपण ब्रिटिशांच्या इलाक्यात राहिलं नसलं पाहिजे, आपण kolhapur च्या छत्रपतींचं प्रजाजन झालं पाहिजे.
पण शाहू महाराजांना काय हाल सहन करावे लागले याची 2-3 उदाहरणं फक्त मी देणार आहे. मला वाटतं मी थांबणार आहे, कारण माझे मित्र किरणरावांचं मला ऐकायचं. खूप कमी लोकांना आपला इतिहास माहीत असतं. आपल्या कोल्हापूरकरांना तरी तो आपला इतिहास माहीत झाला पाहिजे, याच्यासाठी मी काही उदाहरणं देतो. आपल्याला माहीत आहे की हे छावाचं तर तत्कालिक कारण झालं, पण त्याच्या अगोदर साधारण 6-7 महिन्यापूर्वी असेल, वर्ष सुद्धा झाला असेल, की मी कोल्हापुरातल्या एका कुलकर्ण्याचं बिंग बाहेर काढलेलं होतं. जास्त फेमस झालं ते त्यांच्यात झालं, आपल्यात नाही झालं. कारण मी एक फेसबुकला एक पोस्ट लिहिली, अफजल खानाचा दडवलेला पाचू म्हणून. आता हा अफजल ते अनेक व्हायरल झालं, त्याला शेकडो व्ह्यूज मिळाले, मला फोन बिन सुद्धा आले त्याच्यावर. आता ते मी का लिहिलं, तर तुम्हाला कुणाला माहीत आहे काय मला माहीत नाही, कोण वाचणारे येतात, आमचा गौरव ब्युरो आलाय तारदाळ म्हणून, त्याला माहीत असेल की अफजल खानाचा एक वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी तुम्हाला माहीत आहे, तो त्याच्याबरोबर गेलेला होता. पण अफजल खानाचा दुसरा जो वकील आहे तो या kolhapur चा कुलकर्णी होता, त्याचं नाव आहे नारो विश्वनाथ कुलकर्णी. आणि ही गोष्ट इतिहासाच्या कागदपत्रातून आहे. गहकरेंसारख्या एका संशोधकानं ती जी 25 फारसी परवानं छापलेली आहेत, मी फक्त ते एक पोस्ट लिहिली आणि ती लोकांसमोर आणली. आता त्याच्यात मी चुकीचं काय बोललो? त्यावेळेला सुद्धा त्यांचा तीळपापड झाला. आता आम्ही तुम्ही काय घाण केलेली आहे ती सांगायची सुद्धा नाही का? आम्ही आमच्या खंडोजी खोपड्याचं सांगतो ना, त्याचे हात पाय तोडले म्हणून. पिसाळ महाराजांचं तर सांगतो आम्ही, सूर्याजी पिसाळाचं महाराज सांगतो का नाही सांगत? महाराज स्वतः सांगतो. अहो तुमचं नाव सुद्धा घ्यायचं नाही असं कसं होईल? आमचं काम आहे इतिहासाचे अभ्यासक म्हणून, जे आहे ते आम्ही सांगणार. आता हे मी काही कागद आणले. या पुस्तकाचं नाव आहे 20व्या शतकातील Maharashtra खंड 1. हे खंड आहेत खूप, त्याच्यातला हा पहिला भाग आहे. हे खंड लिहिलेत यदी फडके नावाच्या संशोधकाने. आता मिळत नाहीत बाजारात, कारण चांगलं लिहिलेलं, सत्य लिहिलेलं बाजारातनं काढून टाकायचे काही लोकांची कुप्रवृत्ती आहे. त्याच्यामधलं हे एक आहे.
हा ज्यावेळेला मी वाचलंय, आता शाहू महाराजांच्या इतिहासाचा तर आम्ही अभ्यास करतोच, चरित्र वाचतो, संदर्भ ग्रंथ वाचतो, संदर्भ साधनं वाचतो, पण हे ज्या वेळेला वाचलं त्यावेळेला असं लक्षात आलं की भारतातल्या दहशतवादाची, बॉम्बस्फोट करणाऱ्यांची जननी आपलं kolhapur असू शकतं. आणि kolhapur मधलेच, आता कुणाकुणाची नावं सांगायची, परत म्हणणार तुम्ही जातीयवादी झाला का काय, पण आता हे लिहिलेलीच नाव आहे तर माझ्या हे नाही. senapati bapat तुम्हाला माहित आहे, आपण सगळ्यांचा ऐकतोय. पहिला बॉम्ब निर्मिती करणारा माणूस कोण असेल ते senapati bapat आहे. आणि या त्यांचं नाव गोविंद पांडुरंग बापट, हे पुण्याचे होते. त्यांचा पुतळा खरा आपण इथं लावून ठेवला, का लावलाय मला माहित नाही. तर ह्या पुण्याच्या बापटांनी बॉम्ब कसा तयार करायचा याचं प्रशिक्षण घेतलेलं होतं. खूप आहे, हे वाचत नाही मी कधी, तर नंतर त्याच्यावरच बोलतो सगळ्यात. आणि हा बॉम्ब तयार करायचं प्रकरण जे आहे ते kolhapur आतल्या damu joshi नावाच्या एका अतिरेक्याला त्यांनी सांगितलं. आता हा damu joshi हे खूप प्रसिद्ध पात्र आहे शाहू महाराजांच्या इतिहासातलं. ह्या दाम्यानं काय केलं, शाहू महाराज त्याला दाम्या म्हणायचे, मी नाही, शाहू महाराज म्हणायचे. तर ह्या दाम्यानं काय केलं की ह्या बापटाकडचे बॉम्ब घेतले आणि 1908 मध्ये शाहू महाराजांच्या कन्या राधाबाई उर्फ अक्कासाहेब महाराज, ज्यांच्या नावानं राधानगरी हे गाव वसलंय, त्यांचं लग्न होतं. या जुन्या राजवाडा, आता ज्याला आपण जुना राजवाडा म्हणतो, त्या जुन्या राजवाड्याच्या प्रांगणात ते लग्न होणार होतं. तर ह्यांनी तिकडून 2 बॉम्ब फिरकीच्या तांब्यातले मागवले. पण ते बॉम्ब आता त्याचं वाचून दाखवतो, म्हणजे मी काय म्हणतोय परत परत गोंधळ नको उडायला. फडकेनी लिहिलेल्या संदर्भासह गोविंदराव, आता नाव घेतो, ऑक्टोबर 1907 मध्ये तुरुंगातून सुटल्यानंतर damu joshi 1908च्या प्रारंभी मुंबईला हनुमंतराव कुलकर्णी मुरकी भावीकरांना भेटले.
आणि नंतर बाबाराव सावरकरांना भेटण्यासाठी नाशिकला गेले, पण बाबाराव बाहेरगावी गेलेले असल्याने त्यांची भेट होऊ शकली नाही. तेथून ते बेलापूरला स्वामी विद्यानंद सरस्वतींच्या मठात गेले आणि मग पुण्याला श्रीपाद दत्तात्रय नागपूरकर, आता इथं नागपूरकर आहे, रामचंद्र बाळकृष्ण गद्रे वगैरे मित्रांना भेटण्यासाठी गेले. पुण्यात गोविंदराव बापटांच्या बरोबर, म्हणजे senapati bapat, बापटांच्या बरोबर बॉम्ब निर्मितीच्या उलाढालीत गुंतलेले नागपूरकर, गद्रे, गंगाधर विश्वनाथ उर्फ नानासाहेब गोखले, विष्णू रामचंद्र काटदरे हे सारे मूळचे kolhapur चे होते आणि पुण्यात शिकण्याच्या किंवा नोकरीच्या निमित्ताने राहत होते. बापटांनी बनवलेल्या बॉम्बचे विध्वंसक सामर्थ्य चाचणीत पाहिल्यानंतर, म्हणजे त्याचं सामर्थ्य विध्वंसक होतं, त्या बॉम्बचा उपयोग 21 मार्च 1908 रोजी होणाऱ्या शाहू छत्रपतींच्या कन्येच्या अक्कासाहेबांच्या विवाहाच्या वेळी लग्न मंडपातच करावयाचा असे kolhapur नगर वाचनालयाचे अध्यक्ष गणपत बाळाजी मोडक यांच्या सूचनेनुसार damu joshi, नारायण विष्णू फडणवीस, इथं फडणवीस आहे, श्रीपाद नागपूरकर वगैरेंनी ठरवले. आता मग तो बॉम्ब त्यांनी ट्रंकेत दडवला आणि मग ती नानासाहेब गोखल्यांना दिली आणि फडणवीसांच्या स्वाधीन केली. पण तोपर्यंत विवाह होऊन गेला आणि शाहू महाराज सावध असल्यामुळे या बॉम्बचा स्फोट झाला नाही. दोन बॉम्ब फिरकीचे आणलेले होते, लक्षात ठेवा. कोण आहेत दहशतवादी? हर अतिरेकी इस धर्म का होता है म्हणणारे हे वाचणार आणि सांगणार आहेत का नाही? दुसरी एक गोष्ट आहे, तो बॉम्ब फुटला नाही, दाम्याला अटक केली शाहू महाराजांनी. परत लक्षात ठेवा, शाहू महाराजांनाच बॉम्बनं उडवून द्यायचा प्रयत्न केला. आता एवढंच वाचतो, 25 जून 1908 रोजी बॉम्ब तसा कसा तयार करावा हे समजावून सांगणारी पत्रके kolhapur आत लावण्यात आली. kolhapur च्या रेल्वे स्टेशनवरून शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर 27 जून 1908 रोजी बॉम्बचा स्फोट झाला, तेव्हा रस्त्यावरून चाललेल्या एका टांग्याचे नुकसान झाले. शाहू छत्रपती त्या दिवशी सकाळी पुण्याहून आगगाडीने येणार होते, म्हणून त्यांच्या राजवाड्याकडे जाणाऱ्या वाटेवर बॉम्ब ठेवण्यात आला होता. पण छत्रपती नंतरच्या गाडीने आल्यामुळे त्यांच्या विरोधकांची योजना अयशस्वी झाली. 25 जुलै 1908 रोजी पुन्हा बॉम्बबद्दलची पत्रके लावण्यात आली. damu joshi आणि त्यांचे सहकारी यांनी हे उद्योग चालवल्याचे पुढे उघडीस आले. हे उघडीस आलेले उद्योग आहेत, अनेक आहेत, तुम्ही वाचा. आणि हे आपल्या kolhapur आत होत आहे.
पण हे शाहू महाराजांनी सगळं मोडीत काढलं. याच्यात अनेक गोष्ट आहेत, म्हणजे अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. kolhapur हे त्यांना सेफ हेवन वाटत होतं शाहू महाराज व्हायच्या अगोदर. पुण्याप्रमाणेच kolhapur हा आपला बालेकिल्ला आहे असे ब्राह्मण समजतात आणि kolhapur च्या तसेच पुणे, नाशिक, बेळगावच्या ब्राह्मणांची वृत्ती लक्षात घेतली तर तिची परिणती भयानक हिंसक कृत्यामध्ये होईल अशी आपल्याला भीती वाटत असल्याचे शाहू छत्रपतींनी एजरली या गृहसचिवास 1906 सालीच कळवलेले होते. ही शाहू महाराजांच्या काळातली परिस्थिती शाहू महाराजांनी, भास्करराव जाधवांनी, दाजी विचारांनी, डोंगऱ्यांनी, त्यावेळच्या सगळ्या सत्यशोधकांनी त्याच वेळेला पलटून टाकलेली होती. म्हणजे या दहशतवाद्यांची दहशत सहन करून त्यांनी लोकांच्यात प्रबोधन केलं आणि यांचीही विध्वंसक वृत्तीला आळा घातलेला होता. आज kolhapur आत काय परिस्थिती आहे? आज सुद्धा दाम्या जोशीचे वारस, या नागपूरकरचे वारस, कोल्हापूरकरचे वारस kolhapur आत पुन्हा सक्रिय झाले. आपण म्हणतोय kolhapur ही पुरोगामी नगरी आहे, शाहू नगरी आहे आणि आहे, कारण शाहू महाराजांचा विचार हा फक्त Maharashtra ला नाही तर देशाला विचार दिशा देणार आहे, याच्याबद्दल काही दुमतच नाही. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपलं kolhapur हे या करांच्याकडून टार्गेट केलं जातं आणि ते पुन्हा एकदा प्रतिगामी कसं होईल याचे प्रयत्न चालले. त्याच्यातूनच मग शिवाजी महाराजांच्या विद्यापीठाचं नाव देणाऱ्या म्हणजे नाव बदला का? ज्या वेळेला शिवाजी महाराजांच्या नावानं विद्यापीठ काढायची कल्पना सुचलीच त्यांना आपण सॅल्यूट केला पाहिजे, लक्षात ठेवा. अख्ख्या Maharashtra त कोण माईका नाल उपजलेलं नव्हता, त्यावेळेला kolhapur आत हे विद्यापीठ आलं. बाळासाहेब देसाई असतील, अनेक मंत्री आहेत, यशवंतराव असतील, हे काही शिवप्रेमी नव्हते. ज्यांनी चार भाषामधलं, चार खंडातलं पहिलं इंग्लिशमधलं शिवचरित्र लिहिले ते प्रोफेसर बाळकृष्ण, त्यांची संकल्पना होती की शिवाजी महाराजांच्या नावाने हे विद्यापीठ असावं, त्याचं नाव शिवाजी युनिव्हर्सिटी असावं, असं त्यांनी स्वतः लिहून ठेवलं. ते शिवप्रेमी नव्हते. ज्यांनी महाराणी ताराबाई साहेबांचा, ज्यांनी राजश्री शाहू महाराजांचा इतिहास आपल्या समोर आणला, ते शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू, महान इतिहास संशोधक आप्पासाहेब पवार शिवप्रेमी नव्हते.
सगळी माणसं शिवप्रेमी होती म्हणूनच त्यांनी शिवाजी महाराजांच्या नावाने हे विद्यापीठ स्थापन केलं. नाव देण्यासाठी त्यावेळेला सुद्धा त्यांना वाटत होतं की पूर्ण नाव देऊया का. अनेक काट्याकूट झाले, अनेक चर्चा झाली, तो बोलायचा विषय नाही. जगातलं कुठलं विद्यापीठ दाखवा की ज्याच्या नावानं ते विद्यापीठ आहे आणि त्याच्या विद्यापीठाच्या समोर भला मोठा प्रचंड पुतळा उभा केलाय. आणि या शिवप्रेमी माणसाने उभा केलाय. शिवाजी म्हटल्यानंतर शिवछत्रपतींचा अपमान होतोय असं आपल्याच तरुणांना सांगून त्यांची माती भडकवायचं चाललंय. त्यांना आपण सांगितलं पाहिजे की अरे ही शिवप्रेमी माणसं होती. तुम्हाला आणीच विद्यापीठ काढायचं असेल तर केंद्रीय विद्यापीठ काढा, त्याला नाव द्या शकं करते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ. तुमच्यात हिंमत असली तर दिल्लीला जाऊन सांगा त्या मोदी आणि शहाला. आमच्या पूर्वजांनी काढलेल्या अत्यंत शिवप्रेमी असणाऱ्या या माणसांचा अपमान करण्याचं काम सुद्धा ही मंडळी वारंवार करत असते. बोलण्यासारखं खूप आहे, मला वाटतं जरा वेळेपेक्षा जास्तच बोललो. मला आता आपल्या सगळ्यांना फक्त एकच विनंती करायची आहे. आपल्या इथं पत्रकार आहेत, शासकीय अधिकारी आहेत, पोलीस दलामधले अधिकारी आहेत, आपण सामान्य माणसं आहोत, विद्यार्थी आहेत, महिला आहेत. आपण खूप काय मोठी क्रांती करायची गरज नाही. आपण फक्त मला एवढंच वाटतं की आपण व्यक्त झालं पाहिजे आणि त्याचा आदर्श आम्ही आमच्या किरणदादाकडनं घेतला पाहिजे. किरणदादांनी आपलं सगळं करिअर पणाला लावलं आणि ते व्यक्त व्हायला लागले आणि त्यानंतर काय झालं हे आता स्वतःच ते सांगतील, ते जास्त बोलणार नाही. परत पुन्हा एकदा आपण मला एवढं प्रेम दिलं, हा भला मोठा पेन दिलाय, मला वाटलं तलवार वगैरे काय तर देतील, पण त्यांनी पेन दिल्यामुळे माझी जबाबदारी पुन्हा एकदा आता वाढवली. लेखणीची तलवार ही चालणार, मला माहित नाही माझी जीभ तलवारीसारखी चालते का नाही, पण ती सुद्धा चालणार. असे किती धमक्या येऊ देत, असे काय वाटेल ते करू देत, माझ्या ईडी लावण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही. सुदैवानं आमच्या पिताश्रींच्यामुळं, माझ्या आईमुळं खाय प्यायची मला काय तजात नाही. माझे दोन्ही भाऊ सक्षमपणे उद्योग करून आहेत, कसलाही दोन नंबरचा धंदा नाही. आणि त्यामुळं जो सत्य इतिहास आहे, जो खरा इतिहास आहे, जे कागदपत्र सांगतात आणि जो ग्रंथातून आणि कागदपत्रातून या विशिष्ट प्रवृत्तीनं दडवून आणि दडपून ठेवलेला इतिहास आहे, हे सांगायचं काम हा इंद्रजित सावंत वारंवार करणार. एवढंच तुम्हाला आश्वासन देतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.